नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या बुलेटिनच्या माध्यमातून आपण दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. लखनौमध्ये ब्रह्मोस एरोस्पेस प्रोडक्शन युनिटचं उद्घाटन. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानला घुसून मारलं, Rajnath Singh आंचं प्रतिपादन. ब्रह्मोसची ताकद पाकिस्तानला विचारा, Yogi Adityanath आंचं विधान. Operation Sindoor अजूनही सुरूच, भारतीय हवाई दलाची माहिती. भारतानं युद्ध करायचं की नाही ते अमेरिका ठरवणार का, राऊतांचा सवाल. नरेंद्र मोदींची तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत बैठक. काश्मीरचा वाद सोडण्यासाठी अमेरिका मध्यस्थी करणार. संसदेचं विशेष अधिवेशन घ्या, राहुल गांधींची मागणी. मालवणमधील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांचं अनावरण. जालना जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता. आता पाहूयात बातम्या सविस्तर. लखनौमध्ये ब्रह्मोस एरोस्पेस प्रोडक्शन युनिटचं उद्घाटन करण्यात आलं. केंद्रीय संरक्षण मंत्री Rajnath Singh आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath आंच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानला घुसून मारलं, भारतीय लष्कराची धमक रावळपिंडीपर्यंत पोहोचली, केंद्रीय संरक्षण मंत्री Rajnath Singh आंचं विधान. ब्रह्मोसची ताकद पाकिस्तानाला विचारा, पाकिस्तानानं ब्रह्मोसची ताकद ओळखली आहे, त्यांनी त्याची झलक बघितली आहे. ब्रह्मोस एरोस्पेस प्रोडक्शन युनिटच्या उद्घाटनावेळी Yogi Adityanath यांचं वक्तव्य. Operation Sindoor अजूनही सुरूच, योग्य वेळी सविस्तर माहिती दिली जाईल, भारतीय हवाई दलाकडून स्पष्टीकरण. भारताने युद्ध करायचं की नाही ते आता अमेरिका ठरवणार का? ट्रम्पने भारत पाक युद्धात मध्यस्थी केल्यानं शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊतांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीकास्त्र. पंतप्रधान नरेंद्र मोदींची तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत 2 तास बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत अजित डोवालही उपस्थित होते. काश्मीरबाबतचा वाद सोडवण्यासाठी भारत आणि पाकिस्तानच्या नेतृत्वाशी चर्चा करणार, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान. संसदेचं विशेष अधिवेशन घ्या, राहुल गांधी यांनी मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र, पत्राद्वारे विशेष अधिवेशन बोलवण्याची केली मागणी. मालवणमधील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते अनावरण. एकनाथ शिंदे, नारायण राणेंसह महायुतीचे प्रमुख नेते अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित होते. जालना जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई, जिल्ह्यातील अनेक गावात 137 टँकरसह पाणी पुरवठा सुरू. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, राज्यातील अनेक शहरांना हवामान खात्याकडून इशारा. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशाच अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.